नांदेडमधील उस्माननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका 67 वर्षीय व्यक्तीच्या खुनाचा पोलिसांनी उलगडा केला. घटनेच्या 7 दिवसानंतर पोलिसांनी गावातीलच मदन अंबादास हंबर्डे या युवकास अटक केली. अनैतिक संबंधाचा संशय आणि पूर्ववैमनस्यातून कोणीतरी मला मारून टाकेल या धास्तीने आरोपीने खून केल्याचं तपासादरम्यान समोर आलं. 4 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास वाका गावातील किशन हरी खोसे वयवर्ष 67 हे शेतात जाण्यासाठी घरातून निघाले होते. गावातून 1.5 किलोमीटर दूर असलेल्या वाकाफाटा येथे किशन खोसे यांचा मृतदेह आढळला. आरोपीने मानेवर कत्तीने वार करून त्यांचा खून केला. या प्रकरणी उस्माननगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेने गावात खळबळ उडाली होती. दुसरीकडे पोलिसांना आरोपीचा शोध घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. आरोपीच्या शोधासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि उस्माननगर पोलिसांची 4 पथके तयार करण्यात आली होती. पोलीस गावात तळ ठोकून होते. विशेष म्हणजे 3 वर्षांपूर्वी मयत किशन खोसे यांच्या मुलाचा देखील अशाच प्रकारे खून करण्यात आला होता. प्रेम प्रकरणातून मयताच्या भाच्यानेच खून केला होता. त्या दिशेने देखील पोलिसांनी तपास सुरू केला, पण कुठला सुगावा लागत नव्हता. पोलिसांकडून सध्या वेशभूषेत गावातील लोकांची चौकशी करण्यात आली. चौकशी दरम्यान पोलिसांना गावातील 36 वर्षीय मदन हंबर्डे यावर संशय आला. घटनेच्या दिवशी सकाळी 4 वाजता आरोपी हा त्याच मार्गावरून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता अनैतिक संबंधांच्या कारणावरून आणि पूर्ववैमनस्यातून खून केल्याची कबुली आरोपी मदन हंबर्डे यांनी दिली. मयत आणि आरोपीच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये अनैतिक संबंध असल्याचा संशय मदन हंबर्डे याला होता. या संशयावरून मला कोणी मारून टाकेल याची धास्ती देखील त्याला होती. त्यामुळे आरोपीने किशन खोसे यांचा खून केल्याचं पोलिसांना सांगितलं. विशेष म्हणजे संशय येऊ नये म्हणून आरोपी मदन हंबर्डे हा नेहमीप्रमाणे वागायचा. स्थानिक गुन्हे शाखा आणि उस्माननगर पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणला आहे.